अवामी लीग या पक्षाची मान्यता काढून घेतल्याबद्दल बांगलादेशच्या माजी पंतप्रधान शेख हसीना यांनी देशातल्या मुख्य सल्लागार मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालील अंतरिम सरकारवर जोरदार टीका केली आहे. बांगलादेशमध्ये बारा फेब्रुवारीला रोजी सार्वजनिक निवडणुका होणार आहेत. त्यापूर्वी अंतरिम सरकारनं केलेली ही कारवाई म्हणजे लोकशाही मूल्यांना कमी लेखण्याचा प्रकार असल्याचा आरोप हसीन यांनी केला आहे. एका प्रसारमाध्यमाला दिलेल्या एका लेखी मुलाखतीत त्यांनी हा आरोप केला. सरकारच्या या कारवाईमुळे कोट्यवधी मतदारांना त्यांच्या मतापासून वंचित राहावं लागणार असून त्यामुळे एकंदरीतच निवडणूक प्रक्रियेची विश्वासार्हता कमी झाली आहे. अवामी लीगवर बंदी आणली असून त्या पक्षाला निलंबित केलं असल्याच्या सरकारच्या म्हणण्याला त्यांनी फेटाळून लावलं आहे. कोणत्याही पक्षाला निवडणुकीच्या प्रचारापासून आणि निवडणूक लढविण्यापासून प्रतिबंध करणे म्हणजे वास्तवात त्याचं राजकीय जीवनातून बाहेर काढण्यासारखंच आहे, असं त्यांनी म्हटलं आहे. आगामी निवडणुकीत पराभव होण्याच्या भीतीतून अंतरिम सरकारनं हे पाऊल उचललं असून अवामी लीगशिवाय निवडणुका झाल्या तर त्या मुक्त वातावरणात आणि कायदेशीर ठरू शकणार नाहीत, असं त्यांनी म्हटलं आहे. यानंतरच्या बातम्या काही क्षणातच.